मी नागुबाई शंकरराव क्षीरसागर आहे. मी नव्वद वर्षाची आहे. माझे जन्म वारकरी घराण्यात झाले. मी बऱ्याच वेळा ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, वाचलेली आहे कुठे पण जाऊन. मी माझ्या मुलीच्या घरी गेले होते अक्षय तृतीयाला, त्याचे ते लिहित होते. मी त्यांना विचारले काय लिहिता, ते मला म्हणाले ज्ञानेश्वरी लिहून काढतो. मग माझी पण इच्छा झाली ज्ञानेश्वरी लिहिण्याची. मी पण लिहू का विचारले, ते लिही म्हणून सांगितले. मग नुसते साधे वही दिले मला, त्या वहीत मी लिहून काढले. हे सगळं लिहिण्याचं आणि म्हणणे करायचं माझे सद्गुरू गहिनीनाथ महाराज विठोबा याच्या कृपेने मी लिहून काढले. अक्षय तृतीयापासून आषाढी एकादशीपर्यंत तीन महिन्यात माझे संपूर्ण लिहून झाले. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया, तुळशी हर गळा कसे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कस्तुर मणी निरांजित. वसुदेव सुत देव कंसचाणूर मर्दन, देवकी परमानंदे कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.